आमदार भरत गोगावले आपल्यासोबत आता आहेत, ज्यांनी मंत्रिपदाची शपथ देखील घेतलेली आहे. सर, तुम्ही पहिल्या दिवसापासूनच म्हणताय की माझे कोट तयार आहेत आणि मी मंत्रिपदाची शपथ घेणारच.
<clears throat> बघितले ना आपण, काय आहे, जे एवढ्या दिवसाचे जे काय स्वप्न होतं ते साकार झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ठीक आहे. विरोधक इतर लोक जे काय आम्हाला वेगवेगळ्या प्रकारे टोमणे मारायचे तर ते आता सगळे त्यांचे संपलेले आहेत आणि म्हणून करता आम्ही आता कामाला सुरुवात केलेली आहे.
आणि जे अनेक जे आमदार आहेत ते नाराज आहेत, त्यांना मंत्रिपदाची शपथ मिळाली नाही किंवा मंत्रिपद मिळालेलं नाही, त्यामुळे त्याबद्दल काय सांगाल? छगन भुजबळ देखील नाराज आहेत.
ते त्यांच्या पक्षाचा विषय आहे, ते बघतील अजितदादा आणि ते आमचे शिंदे साहेब आहेत ते आमच्या ह्याचं बघतील, त्यामुळे ठीक आहे ना. आता एवढे सगळेच तिन्ही पक्षाची एवढी संख्या वाढलेली आहे <clears throat> त्यामुळे सगळ्यांनाच मिळेल अशातला भाग नाही आहे ना, कारण मग काही मागच्या वेळेला होते तेव्हा आम्ही थोडी नाराज होतो, आम्ही पण काम केलंच ना आणि आता आम्ही काम करतोय, पुढं आणखीन दुसऱ्यांना संधी मिळेल, त्यामध्ये एवढं काय नाराज होण्याचं कारण नाही ना.
तर तुम्हाला आता मंत्रिपदाची महत्त्वाची जबाबदारी दिलेली आहे, तर जेव्हा तुम्ही मुद्दे मांडणार महत्त्वाचे जे नागरिकांचे आहेत त्या त्यामध्ये गोहत्येचा मुद्दा असू द्या किंवा लव्ह जिहादचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, हे मुद्दे तुम्ही मांडणार?
जे मुद्दे येतील त्यात आमचे आमदार लोक मुद्दे मांडतील ते आम्ही घेऊ आणि जे योग्य असेल ते करू.
कारण शिंदे शिंदे साहेब सुद्धा बोललेले आहेत की हिंदुत्व काही टी शर्ट नाहीये वेळोवेळी बदलायला. उद्धव ठाकरेंबद्दल बोलताना ते बोलत होते, तुम्ही काय सांगणार?
नाही, ठीक आहे ना, काही ज्या काय बाबी आहेत ज्या वस्तुस्थिती होती ते शिंदेसाहेब बोललेले आहेत. शिंदेसाहेब शक्यतो चुकीचं कधी काय बोलत नाही, बोलणार पण नाही आहेत, कारण ते सरळ चालणारे व्यक्ती आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जे वाटतं ते ते बोलतात, ते कोणी का असेना, आणि म्हणून आज एवढे आमदार ते निवडून आणू शकलेले आहेत. तो धन्यवाद.
रायगड जिल्ह्यासाठी कुठले मोठे निर्णय आम्हाला बघायला मिळतील?
पहिला mumbai गोवा महामार्ग हा पूर्ण करणं आमचं कर्तव्य आहे. स्वतः मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना गणपतीमध्ये येऊन त्यांनी पाहणी केलेली, रस्त्याच्या कामाला सुरुवातही झालेली आहे. फक्त दोन बायपास आमचे व्यवस्थित झाले का आम्ही क्लिअर झालो.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते आपल्यासोबत आमदार भरत गोगावले, ज्यांनी वेगवेगळे रायगडमध्ये होणारे जे निर्णय आहेत त्यांच्या कार्यकाळात जे होतील त्याबद्दल माहिती दिली आहे. पण लव्ह जिहाद आणि गोहत्या बाबतीत ते स्पष्टपणे बोललेले नाहीयेत. बहुधा शिंदे गटातले जे आमदार आहेत ते बहुधा हिंदुत्वावर स्पष्टपणे बोलत नाहीयेत. जरी एकनाथ शिंदे बोलतात पण आमदार जरासे अस्पष्ट याबद्दल दिसतात. कॅमेरामॅन संदीप सोबत मी प्रियांका लाटी, Sudarshan marathi, नागपूर.